नमस्कार शेतकरी मित्रांनो, दररोजप्रमाणे आज पण आलो आपण पांढुर्ली मार्केट येथे. आज आवक जास्तच आहे, आवक खूपच आहे, पण आजची पण परिस्थिती बघूया. आजची परिस्थिती.
हेच आहे ना?
हे काय हे पुढं.
गाळा माहिती का?
हे ना?
हा, हे लाईन.
याला किती नंबर?
तू आहे ना इकडे, मी तुला दाखवतो.
आजची काय परिस्थिती?
परिस्थिती फार वाईट आहे, माल इकू नाही राहिले पुढं. आज बाजार आहे 100, 110, 20, 80 पासून.
80 पासून.
तरी मी 130 नाही घेतलं.
हे काय?
हे काय भाव दिले? 120 आणि 80.
120 रुपये 80.
120 आणि 80.
कुठून आले?
टाके.
काय काय भाडं आहे गाडीला?
गाडीचं काय करशील गाडी पण मग त्याला पेट्रोल पाणी पाहिजे.
कुठणारांचे?
कुंडारांचे ते वेगळेच.
किती खर्च आला?
20 रुपये खर्च आहे कुठणारा.
मला आता एक एकरला 1.5-1 लाख रुपये खर्च.
काय होणार आहे आता शेतकऱ्याचं काय? हा?
काय नाही आता काय.
शेतकरी मोर राहिले.
कुठून आणून द्यायचे?
हा व्यापारी झाला.
तर आमच्या काय हातात आहे? पुढं इकलाच आम्ही घेतो इकडं.
व्यापारी कमी भाव मागवतोय, 20 रुपयांना मागवतोय हा.
हॅलो.
जाय बाई बसून.
वसन वसन नाव आहे
चला.
खडखडीत काम नाही, पलटी करा लगेच पैसे घ्या. चला.
बाबा काय भाव मागताय?
काय 120, 130, 140, एकानं मागितले 150.
कोणती व्हरायटी?
कोणती व्हरायटी रे?
योगी.
योगी योगी.
कितवा कोड आहे? दुसरा.
हा, हे माल पहा.
पार बाजारचं वाटोळ करून टाकलं मीडियावाले नो. हा वाढलं नाही तुम्हाला काय?
मीडियावाले.
मीडियावाला नाही मी.
हा.
युट्यूबवर शेतकरी मी. किती खर्च आला?
माय शूटिंग आता काल नाशिक मध्येच होती ना, आजही आहे ते काय.
एक मिनिट थांब रे.
किती खर्च येतो व्हिडिओ आणायला आणि मार्केटमध्ये आणायला?
मार्केटमध्ये आणायला खर्च येतो 50 रुपये. नाही नाही, 50 50.
50 रुपये खर्च आहे.
50.
45 रुपये आणायचा, निड 2 रुपये आम्हाला.
हा, पण 50 धरायचा.
हा.
मामा कसं करू?
हा, बोला ना.
घेतला ना.
हा ना, शेठ आहे ते. इकडे रे.
स्थिती?
आजची परिस्थिती लय बिकट आहे भावाच्या बाबतीत.
काय भाव आज?
भाव काय आज 80 रुपयापासून 100 रुपयेपर्यंत.
शाहू?
शाहू 200 पासून 250 पर्यंत.
बाजार आज किती आवक असेल?
मालाची आवक भरपूर आहे. आवक भरपूर आहे आज, कालपेक्षा दुप्पट आवक आहे, पण गिरेक कमी आहे आज. पावसाचे माल आहे, त्याच्यामुळे गिरेक कमी आहे.
पावसाळ्यामुळं खराब माल येऊ राहिले, त्याच्यामुळे
माल खराब येऊ राहिले, स्क्रॅच माल येऊ राहिले, माल खराब येऊ राहिले.
त्याच्यामुळे मार्केट कमी झालंय का?
त्याच्यामुळे मार्केट कमी आहे. माल आता लांबच्या लोडिंगला चालणार नाही ना.
हा हा.
येडा 115 रुपये लावले, तू डोकं नको लावू. नाही दादा, परिस्थिती. अरे बाळा, जाय तू माझ्या भाऊ. अरे माझ्या मामाचा मुलगा आहे तू, जाय. नाही भाऊ माझ्या, ऐक ना, 115 रुपये लावले मी, लोक 80-90 घेऊन राहिले. मी तू माझ्या एक माल चांगला आहे म्हणून द्यायला मी काय तिथं आहे ना, नादीर मामा पशी जाय. जाय जाय बाळा, जाय. जाय माझ्या भाऊ, जाय. परिस्थिती नाही भाऊ.
घेत राय, घेत राय, घेत राय.
आजची काय परिस्थिती?
परिस्थिती आलो 2 मिनिटं तुला सांग जरा.
काय भाव मागताय?
अवघड.
अवघड म्हणजे?
एकदम अवघड.
म्हणजे इडव आणायचा खर्च निघत नाही का?
80 ते 125.
आजची काय परिस्थिती?
मला इकडं.
ये 21 आणि 15.
चला.
बोला आता, मी इतक्यात आलो, मला माहिती काढले कमी झाले आज. 70. माल पाहा कसं वर टाकून पाहा ना.
त्या कर खाली जा. 120 रुपये लावलं.
माल पाहा तुम्ही.
अरे भाऊ, लोक आहे, कलर आहे, तुला माहिती आहे, कलर टेन्शन नाही आपल्याला.
कलर फुल कलर डायरेक्ट वर शापला टाकायचो.
त्या सरला खाली कसं किती गाड्या पूर्ण. चले पलटी जा.
दिले आज?
95 रुपये.
कोणती व्हरायटी?
आर्यमान.
कितवा कुडा?
चौथा पुढं.
इडव आणायचा किती खर्च आहे मार्केट खुडणाऱ्यांचा आणि गाडी भाडं धरून?
खुडणाऱ्यांचं 30 रुपये खर्च, गाडी भाडं 20 रुपये.
हां. हां, 2 रुपये हमाली, 52 रुपये.
हा, 50 रुपये खर्च आहे सर.
मग काय परवडतंय शेतकऱ्याला?
काहीच नाही.
आजची काय परिस्थिती?
आजची मार्केटची परिस्थिती, हे युट्यूबरवाले आमचे कृष्णा भाऊ यांचाच माल आहे स्वतःचा, यांचा माल घेतला आम्ही 125 रुपये. आजची मार्केटची परिस्थिती 120 रुपयापासून 150 रुपये आहे चांगले माल. हलके माल 90, 100, 110, 20 रुपये आहे. चांगले माल 130 ते 150, 160 रुपयेपर्यंत लोक घेऊन राहिले. शाहू मालाची क्वालिटी 225 रुपयापासून तर 270-80 पर्यंत आहे. आणि गुलटी तर ज्यूसमध्ये टाकू राहिले. राम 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 राम. हो, तर मार्केटची परिस्थिती अशी आहे. हे आमचे रंगाभाऊ आले, त्यांचा विवक्कल आहे, खाली करून घ्यावं लागेल.
काय भाव दिली?
130 रुपये.
130 रुपये.
मावले कमी लावले हा, 5 रुपये.
तुमची 5 रुपयांनी कमी लावले तर उद्या 5 रुपयाची कसं काही घाबरू नका.
हा, आमचा आमचा पहिलाच कुठं होता.
चांगला माल होता, चांगला माल होता, काही अडचण नाही.
आता सगळीकडे पाऊस झाला म्हणल्यावर बाजार वाढतील की नाही?
थोडीशी नाजूक आहे. हा, बाजार तर वाढायला पाहिजे. बाजार वाढले तरच व्यापाऱ्याला चांगलं होतं, शेतकऱ्याला, शेतकरी आनंदी राहतो, सगळे लोक आनंदी राहते. बाजार मंदी आल्यामुळं सगळेचे हातपाय असे गळून जाते.
हा हा
हो, त्याच्यात मजा येत नाही, ओझे व्हायचे काम होऊन जाते. बाजार असल्यावर थोडंसं बरं बरं वाटतं बा. हो. काल मार्केट कमिटीला सूचना केली होती, मार्केटमध्ये थोडंसं चिखल झाला, खड्डे झाले, गाड्या गुतू राहिले. तर काल मार्केट कमिटीला निवेदन केलं होतं, आम्ही रिक्वेस्ट केली होती, तर मार्केट कमिटीने आम्हाला सहकार्य केलं. त्याच्याबद्दल मार्केट कमिटीचा आम्ही आभार व्यक्त करतो. मार्केट कमिटीचा धन्यवाद. तर आज मुरुमाचे ट्रॅक्टर डंपर पाठवून दिले, सारखी करू राहिले, खड्डे बुजू राहिले. मार्केट कमिटीचा आम्ही आभार व्यक्त करतो. आमचा मार्का UBS. आम्ही कॅरेट, आमच्याकडं सर्व प्रकारचे कॅरेट अवेलेबल आहे. ज्याला कॅरेट हवे असेल तर आमच्याशी संपर्क साधा. आमचा मोबाईल नंबर आहे 9881842205. दुसरा मोबाईल नंबर 9881691216. मोहम्मद भाई, उबेद भाई. सर्व कंपनीचे आमच्याकडं कॅरेट योग्य दरात उपलब्ध केले जाईल.
सगळे कॅरेट आहे का? नीलकमलचे बी का?
सगळे सगळे क्वालिटीचे कॅरेट आमच्याकडे शेतकऱ्याला अवेलेबल भेटेल.
नाव टाकून भेटतील का?
हो, सगळं नाव टाकून भेटेल. तुम्ही जसं म्हणले तशी तुम्हाला आम्ही व्यवस्था करून देऊ.
काय भाव दिले?
अरे, काचा भाव आलाय बाबा? 100 रुपये दिले न काय दिले हं?
100 रुपये.
100 रुपये.
100 रुपये.
हं?
हा.
काय भाव आहे का?
आणायलाच 50 खर्च आहे, आणायलाच 50 रुपये खर्च आहे त्याला.
उडायला 20, गाडीवाल्याचे 20. हा?
काय राहते?
काय राहते खाली? हा, थोडा वाखाने असं झाले आता. पाकिस्तानला 700 रुपये किलो, त्यांच्यावरून मॅच खेळायला चालत.
माल पाठवाय नाही चालत हा?
हा ना, माल पाठवाय नाही चालत. काय आता सांगू?
एवढा सुपर माल जर लागवड निघणार नाही हा? कोणती व्हरायटी?
20 48.
2048.
कुठे चॅनलवर?
किती खर्च आला?
खर्च काय त्याला विचार.
काय म्हणते?
किती खर्च आला?
कशाला?
टमाट्याला.
टमाट्याला 80-90 हजार रुपये खर्च आलाय बिघ्याला.
बिघ्याला.
हा.
आज का काय बाजार भाव आहे?
आजचा बाजार भाव मुजू सेटला विचार दादा, आम्ही घेऊ राहिले 110, 20, 30.
100.
110, 20, 30.
हा.
चांगले माल आणि स्क्रॅचवाले माल 50 पासून 60, 70.
फक्त.
फक्त. आणि त्याच्यामध्ये पण उचलायला गिरेक आहे नाही कोणी, हात टाकून
नाही घ्यायला.
बाजार वाढतील की नाही?
ते आम्हाला कळला असता तो ना, आम्ही टोमॅटोचा कोल्ड स्टोर उघडला असता आणि माल स्टॉक केले असते आणि ते वाढलेवर आहे ना, आम्हीच काढले असते माल विकायला.
का भाव मागताय आज? काय भाव मागताय? 140. कोणती व्हरायटी? अरे मान. किती आकडा? किती खर्च आला टमाट्याला चालू असतं तर आतापर्यंत? इथं आणायचाच खर्च 50 रुपये. काय अवघड आहे शेतकऱ्याचं. काय भाव मागताय?
100 रुपये मागितले.
या पर्याय जाते. काय भाव मागताय आता? आता काय भाव मागली गेली? 120 रुपये.
160. वरती जाऊन बघा ना तुम्ही.
कोणती व्हरायटी?
अरे माने. कोणती जाळी बा, काय आमच्या मोठ्याचं नाही राहते.